केली आहे.
नाही, आता ऑलरेडी अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या परवानगी अंतिम टप्प्यामध्ये आहेत. काही परवानग्या मिळाल्या होत्या, त्या परवानग्यामध्ये सुधारित परवानग्या आपल्याला घ्याव्या लागतात. त्याच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयाची वॉर रूम त्याचा डेली फॉलोअप या ठिकाणी करताय. आता सुद्धा मागं दोन बैठकांमध्ये त्याच्यावर चर्चा झाली आणि त्या परवानग्या दिल्लीच्या गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा आहेत, कोस्टल गार्डच्या बऱ्याचशा आहेत. तर त्या परवानग्या मिळवायसाठी प्रयत्न निश्चितपणानं सगळ्यांचे आमचे या ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे जी जागा निश्चित केलेली आहे तिथं स्मारक करण्यासाठी राज्य सरकार बांधील आहे. छत-, माननीय छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांनी काय मागणी केली ती मी ऐकलं नाही, मी पाहतो कुठं मला पाहायला मिळालं तर, आणि मग त्याच्यावर बोलतो.
पण त्यांनी असं पण सांगितलंय की अ, अरबी समुद्रामध्ये स्मारक बांधणार ते चांगलं आहे, परंतु ते पर्यावरणीय अ, आपत्तीमुळे प्रॉब्लेम येऊ शकतो.
आपण त्याच्यासाठी सगळ्या परवानग्या घेतोय. सिक्युरिटी मेजर्स म्हणजे ते सुरक्षित असावं. जसा एक दुर्दैवानं अनुभव आपल्याला कोकणामधला आला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा, त्या पार्श्वभूमीवरती अधिक भक्कम ते स्मारक करण्याच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टींची राज्य सरकार खबरदारी घेत आहे. राज्य सरकारनं जो निर्णय घेतलाय अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करायचा, त्या, अ, निर्णयाशी राज्य सरकार ठाम आहे. धन्यवाद.